नमस्कार, मी अनिल जाधव. ॲग्रोवनच्या shet market पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. आज शनिवार म्हणजेच आठवड्याचा शेवटचा दिवस आणि आपल्याला माहीतच आहे की शेवटच्या दिवशी बाजारामध्ये मोठ्या घडामोडी घडत असतात. मग या घडामोडी कोणत्या आहेत आणि आपली नेमकी महत्त्वाची 5 पिकं कोणती आहेत, तर त्यामध्ये आहेत तूर, कापूस, सोयाबीन, मका आणि हळद. आज आपण सुरुवात करूयात तुरीपासून, कारण तुरीमध्ये जरा सकारात्मक घडामोडी घडत आहेत. तर आपण पाहिलंच असेल की देशातील बाजारात तुरीचे भाव तेजीतच आहेत. तुरीच्या भावात मागील काही दिवसांमध्ये पुन्हा सुधारणा दिसून आली. बाजारातील आवक मर्यादित असल्याने भावाला आधार मिळतोय. एरवी ऐन हंगामात तुरीच्या भावावर दबाव आलेला आपल्याला दिसत असतो, पण यंदा समीकरण काहीसं वेगळं दिसतंय. यंदा बाजारातील कमी आवक आणि सरकारी खरेदीचाही तूर बाजाराला आधार मिळतोय. त्यामुळे तुरीचे भाव पुन्हा एकदा सरासरी 8,000 ते 9,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचले. तुरीच्या भावातील तेजी पुढील काळातही कायम राहू शकते असा अंदाज आहे. आता वळूयात सोयाबीनकडे. सोयाबीन बाजारात तसं अजून निराशाच दिसते. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात नरमाई आली होती. म्हणजेच आठवड्याचा शेवट भाव कमी होण्यासह झाला होता. सोयाबीन निच्चांकी पातळीवर पोहोचलं होतं. सोयाबीननं $12.14 प्रतिबुशेलचा टप्पा गाठला होता, तर सोयाबीन $356 प्रतिटनावर होतं. देशातील बाजाराचा विचार केला तर भाव पातळी स्थिर होती. दरात केवळ 50 ते 100 रुपयांच्या दरम्यानच चढ उतार होताना दिसत आहेत. तर दर पातळी 4,500 ते 4,700 रुपयांच्या दरम्यान कायम आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता वळूयात आपल्या कापूस बाजाराकडे. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी सोयाबीनने निराशा केली होती, मात्र कापसाने काहीसा आधार दिलाय. कापसाच्या भावात शुक्रवारी जवळपास 2% वाढ झाली होती. कापसाचे वायदे 83.93 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचले होते, तर क्वाटलुक ए इंडेक्स मात्र 91.15 सेंटवर कायम होता. देशातील बाजारात आजही आवकेचा दबाव दिसून आला. आवक 1,93,000 गाठींच्या दरम्यान होती. देशातील बाजारात आवकेचा दबाव असल्यानं कापूस बाजार 6,500 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान होता. कापसाची आवक कमी झाल्यानंतर दरात सुधारणा दिसू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात मका बाजारात नेमकं काय झालं. तर मका बाजाराला चांगला आधार आहे. मर्यादित पुरवठा आणि चांगला उठाव असल्यानं मक्याच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये 100 रुपयांपर्यंतची सुधारणा झाली आहे. देशातील मक्याचे उत्पादन यंदा घटलंय, तर मक्याला पोल्ट्री आणि इथेनॉलसाठी मागणी दिसते. सध्या मक्याला प्रति क्विंटल सरासरी 2,200 ते 2,400 रुपयांचा भाव मिळतोय. सरकार हे मक्याची हमीभावानं खरेदी करणार आहे, त्यामुळं वाढलेली मागणी आणि हमीभावानं खरेदी याचा एक आधार मक्याला तयार झाला आहे. त्यामुळं पुढील काळात मक्याला मागणी वाढून मक्याचे भाव सुधारू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी सुद्धा व्यक्त केला आहे. आता बघूयात हळद बाजाराविषयी.
हळदीच्या भावामध्ये कमी जास्त प्रमाणात चढ उतार आपल्याला दिसून आले होते. मागच्या काही महिन्यांमध्ये हळदीच्या बाजारात चांगलीच नरमाई आली होती, परंतु आता पुन्हा हळदीचे बाजार काहीसा सुधारला होता आणि काहीसा स्थिरावलेला सुद्धा आपल्याला दिसतोय. सध्या हळदीला 10,000 ते 13,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हळद उत्पादकतेविषयी पुन्हा एकदा चिंता निर्माण झाली आहे आणि त्याचाच परिणाम आपल्याला दरावर दिसून येतोय. हळद बाजाराविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपल्याला ॲग्रोवनच्या चॅनलवरती रात्री 8 वाजता पाहायला मिळेल. त्या व्हिडिओतून आपल्याला हळद बाजाराचं संपूर्ण चित्र, भविष्यातील ट्रेंड आणि बाजारभाव याची माहिती मिळेल. त्यामुळं रात्री 8 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर हळद बाजाराविषयीचा हा व्हिडिओ नक्की बघा. हे होतं आजचं shet market पॉडकास्ट. रोज सायंकाळी 5 वाजता आपण shet market पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. तर मग पुन्हा भेटूयात सोमवारी याच वेळेला shet market पॉडकास्टमधून.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.